दंडवत प्रणाम. आज आपण आलेलो आहोत नाशिकमधील श्रीक्षेत्र आडगाव येथील चौरंगी विद्यास्थान बघण्यासाठी. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्यांच्या पदपरिभ्रमणाच्या काळात पंचवटीवरून या ठिकाणी येतात. या मार्गात त्यावेळेस सर्व जंगल होते. श्री चक्रधर स्वामी येथे विश्रांती घेतात. विश्रांतीनंतर स्वामी उठतात व तिथे एक पळसाचा वृक्ष तोडलेला असतो. त्याकडे बोट करून स्वामी बाईसाला म्हणतात, बाई, देखिले का हा वृक्ष? बाईसा म्हणतात, हो बाबा. स्वामी म्हटले, काय बघितले? तर बाईसा म्हणतात, खोडाला डीर फुटली आहे. स्वामी म्हणतात, डीर फुटणे हा निसर्गाचा गुणधर्म आहे, परंतु मनुष्य देहाला जर हातपाय फुटले तर चौरंगीची विद्या झाली असे म्हणतात. मग बाईसा म्हणतात, चौरंगी विद्या म्हणजे काय? तर या ठिकाणी स्वामींनी चौरंगीनाथाची लीळा सांगितली, ती मी तुम्हाला सांगते. सप्तशृंगीच्या तळवटी एक राजा राज्य करत असतो. त्याला दोन राण्या असतात. एक थोरली व एक धाकली. थोरल्या राणीला स्वरूपवान मुलगा असतो. राजा शिकारीला गेलेला असतो. धाकल्या राणीच्या मनात एक विकल्प येतो. ती त्या मुलाच्या महालात जाते व त्या विषयाबद्दल बोलते. तो मुलगा म्हणतो, जशी ती माझी आई आहे तशी तू पण आई आहेस. माझ्याकडून हे कृत्य होणार नाही. राणीला राग आला व तिने आपल्या स्वतःच्या अंगावर ओरखडे ओढले व कपडे फाडले व आपल्या महालात जाऊन झोपते. राजा शिकारीवरून आल्यावर त्या राणीच्या महालात जातो व तिला विचारतो, तुझी अशी दैना कशाने झाली? ती राणी त्या मुलावर आरोप घेते व राजाला सांगते की माझी दैना मुलाने केली. राजाला राग येतो. राजा सभा बोलवतो. सभेत विद्वान लोक असतात. मुलाला सभेत आणले जाते. राजा प्रश्न करतो, आईसोबत ज्या वेळेस मुलाकडून असे कृत्य घडते त्यावेळेस त्याला कोणती शिक्षा द्यावी? ते सभेमधील लोक विद्वान असतात. ते म्हणतात, जर मुलाकडून गुन्हा घडला असेल तर त्याचा चौरंग करावा. चौरंग म्हणजेच हात आणि पाय तोडणे. वास्तविक मुलाकडून गुन्हा घडलेला नसतो, तरी पण राजाने शहानिशा न करता त्या मुलाचा चौरंग करतात. मारेकरी निघून जातात. त्या रस्त्याने नवनाथांपैकी एक असलेले मच्छिंद्रनाथ येत असतात. त्यांना मुलाचा कण्हण्याचा आवाज येतो. ते मुलाजवळ जातात आणि विचारतात, बाळा, काय झाले?
तो मुलगा सांगतो, माझ्या सावत्र आईने माझ्यावर आळ घेतला. वडिलांनी शहानिशा न करता माझा चौरंग केला. मच्छिंद्रनाथांनी त्या मुलाला उचलून घेतले व एका दगडाच्या शिळेच्या कपरीत ठेवतात व त्याला नाथपंथाचा मंत्र सांगतात आणि म्हणतात, तू या शिळेकडे सारखे बघत राहायचे व आजूबाजूला पाहायचे नाही. तू जर आजूबाजूला बघितले तर ही शिळा तुझ्या अंगावर पडेल. आणि मग निघतात. त्या ठिकाणी गुराखी जनावरे चारत असतात. त्यांना मच्छिंद्रनाथ सांगतात, बाबांनो, दररोज दुपारी तुम्ही ज्या वेळेस तुमच्या शिदोऱ्या सोडतात त्यावेळेस या मुलाच्या तोंडात करवंदाच्या पानाचा रस पिळावा. अशी प्रक्रिया बारा वर्ष चालते. बारा वर्षानंतर त्या मुलाला जाणीव होते की आपण चालावे. बघतो तर हातपाय जसेच्या तसे आलेले असतात. मग स्वामी म्हणतात, बाई, तो चौरंगी सिद्ध साधक चौरंगीनाथ झाला. अशी लीळा या ठिकाणी स्वामींनी भक्तजनांना सांगितली. सध्याच्या adgaon या नावाप्रमाणेच मंदिराच्या शेजारी आपल्याला पुरातन आड बघण्यास मिळतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दंडवत प्रणाम.